मित्रांनो, दोन हजार चारमध्ये काँग्रेस लोकसभेच्या एकशे पंचेचाळीस जागा जिंकलं होतं आणि त्याच टायमाला भाजप एकशे अडतीस जागा जिंकलं होतं. सात जागांचा फक्त फरक होता, सात. तरीसुद्धा काँग्रेसने आपल्या मित्रपक्षांबरोबर पाच वर्ष सरकार चालवलं. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभेमध्ये काँग्रेसने दोनशे सहा जागा जिंकल्या आणि तिथून पुढे सुद्धा पुन्हा मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली पुढची पाच वर्षे सरकार चालवलं मित्रपक्षांना बरोबर घेऊन. कधीही त्यांना भाजप म्हणला नाही की काँग्रेसला सरकार बनवण्याचा अधिकार नाही, काय नाही, आपल्यापेक्षा जास्त जागा मिळाल्यात, त्यांचे मित्रपक्ष त्यांच्याबरोबर आहेत, त्यांनी कुशाल सरकार चालावं. भाजप विरोधी पक्षाच्या भूमिकेत ठामपणे सरकारला चुकीच्या गोष्टींना विरोध करत राहील अशी भाजपची भूमिका होती. आज दोन हजार चौदाला भाजप पूर्ण बहुमताने होता, दोन हजार एकोणीसला पूर्ण बहुमताने होता आणि आजसुद्धा काँग्रेसच्या सगळ्या मित्रपक्षांपेक्षा जास्त जागा भाजपला निवडून आलेल्या आहेत, दोनशे चाळीस पंचेचाळीस काहीतरी. आणि भाजपचं निवडणूक पूर्व जी आघाडी होती एन डी ए, तिला सुद्धा दोनशे चौऱ्याण्णव दोनशे पंच्याण्णव जागा आलेल्या आहेत. तरीसुद्धा काँग्रेस म्हणते की हा मोदींच्या विरोधातील कौल आहे, मोदींना जनतेने हद्दपार केलेला आहे, मोदींनी राजीनामा दिलेला पाहिजे. म्हणजे काय बोलावं काय अशा विकृती असणाऱ्या माणसांना. एकशे अडतीस एकशे पंचेचाळीस असताना तुम्ही सरकार चालवलं आणि आज बहुमत असताना मोदींना शिव्या देताय. विचार करा.